नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गटात अपक्ष उमेदवार सौ विद्या रामकृष्ण वेताळ यांनी गावोगावी प्रचारात प्रचंड आघाडी घेतली असून जिल्हा परिषद उमेदवार सौ विद्या वेताळ व वाघेरी गणाच्या अपक्ष उमेदवार सौ निलम पिसाळ यांच्या प्रचारार्थ वडोली निळेश्वर येथे घरोघरी जाऊन दोन्ही उमेदवारांनी प्रत्यक्ष मतदारांची भेट घेऊन संवाद साधला. कोपर्डे गटाच्या विकासासाठी रामकृष्ण वेताळ यांच्यासारख्या कर्तृत्ववान नेत्याच्या पाठीशी राहण्याचे आवाहन सौ विद्या वेताळ यांनी केले.
की तुमच्या ज्या काही अडचणी असतील, गावातील महिलांच्या ज्या अडचणी असतील, बचत गटांना जास्तीत जास्त काम मिळवून देण्याचा प्रयत्न करीन. गावातील काही समस्या समस्या असतील, शाळेविषयी असतील किंवा शौचालयाविषयी असतील, काही समस्या असतील, त्या सर्व समस्या निवारण करण्याचं काम नक्की करेन. जो आपल्या साहेबांच्यावरती अन्याय झाला आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी काल जे मुद्दे मांडलेत त्या मुद्द्यांना अनुसरून ह्या गावोगावी भेटी करते. नक्कीच साहेबांना न्याय मिळवून देण्याचा मी माझ्या वैयक्तिक प्रयत्न करीन आणि माझ्याबरोबर माझे सहकारी काही असतील त्यांनाही सांगेन की साहेबांना जास्तीत जास्त लोकांना साहेबांच्याबद्दल सांगून मतदान करून त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करा.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेड इंडिया टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.